तुम्हाला माहिती आहे, शेअर मार्केटमध्ये तुमच्याजवळ शेअर नसताना देखील तुम्ही विकू शकता. होय, अगदी बरोबर. आणि यालाच म्हणतात short selling. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत Short Selling म्हणजे काय, ती कशा पद्धतीने केली जाते, याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, मी तुम्हाला एक साधं उदाहरण देऊन सांगते. समजा एक शेतकरी आहे आणि तो बाजारात गेला आणि त्याने बघितलं की कांद्याचा जो भाव आहे तो समजा 30 रुपये किलो चालू आहे आणि त्याला असा अंदाज आहे किंवा त्याचं तेवढं रिसर्च झालेला आहे की आज संध्याकाळपर्यंत किंवा काही वेळानंतर कांद्याचे भाव काय होणार आहेत, खाली येणार आहेत. होऊ शकतं की त्याला माहीत असेल की दुसरीकडून खूप मोठे कांदे येणार आहेत वगैरे, आणि त्याला माहिती आहे, पण त्याच्याकडे मात्र कांदे नाहीयेत. मग तो काय करतो, त्याच्या मित्राकडून कांदे घेतो उसने, बरोबर. आणि त्याला म्हणतो की हा, त्याच्याकडून काहीतरी कांदे घेतो. समजा त्याने 100 किलो कांदे त्याच्या मित्राकडून घेतले आणि काय केले, ते कांदे 30 रुपये किलोने विकून टाकले, बरोबर. आता 30 रुपये किलोने त्याने 100 किलो कांदे विकले तर म्हणजे त्याचे किती रुपये झाले, 3000 रुपये, बरोबर. आता बघा, त्याने 3000चे कांदे विकून टाकले, त्याच्याकडे कांदे होते का, नव्हते, त्याने उसने घेतले होते मित्राकडून. आणि मग काही वेळानंतर काय झालं, दिवसभरात म्हणा, 4-5 तासानंतर म्हणा, कांद्याचे भाव काय झाले, खाली आले आणि ते झाले 20 रुपये किलो, बरोबर. मग 20 रुपये किलो झाले, त्याने परत काय केलं, मार्केटमध्ये जाऊन बाजारातून 20 रुपये किलोने 100 किलो कांदे खरेदी केले. त्याला किती लागले, 2000 रुपये. आणि ते 100 किलो कांदे त्याने काय केले, त्याच्या मित्राचे उसने घेतलेले देऊन टाकले. तर त्याला तिथे काय झाला, 1000 रुपयाचा नफा झाला. बघा, त्याच्याजवळ कांदे होते का, नव्हते, त्याने ते उसने घेतले होते, बरोबर. आणि उसने घेऊन त्याने ते कांदे विकले. म्हणजे काय की त्याच्याजवळ कांदे नसताना देखील त्याने ते विकले. आणि याच पद्धतीने शेअर मार्केटमध्ये आपल्याजवळ शेअर नसताना देखील आपण विकू शकतो. आता ते कसं बघा, ते तुम्हाला मी व्यवस्थित समजावून सांगते. आता इथे डायरेक्टली आपण मित्राकडून घेऊन वगैरे असं काही करत नाहीये. आपल्याला म्हणजे आपण जे डीमॅट अकाउंट ओपन केलेलं आहे त्या ब्रोकरकडूनच आपल्याला तेवढी सवलत मिळते की आपण काय करू शकतो, आपल्याकडे नसताना देखील शेअर आपण विकू शकतो, बरोबर. पण यासाठी फंड मात्र तुमच्या अकाउंटला असावा लागतो, ठीक आहे. मग आता बघा, समजा तुम्ही एखाद्या XYZ कंपनीचे शेअर आहे आणि तुम्हाला असं वाटतंय सकाळी की ह्याचे शेअर जे आहेत सध्या भाव आहे, पण याचा भाव दुपारनंतर किंवा काही वेळानंतर काय होणार आहे, पडणार आहे, कमी होणार आहे, ठीक आहे. आपण गृहीत धरूया की त्या कंपनीचे शेअर प्राइस जी आहे ती 100 रुपये आहे एका शेअरची किंमत, ठीक आहे. मग काय केलं आपण, 100 रुपयाच्या भावाने ते शेअर विकून टाकले, ठीक आहे. आपण असं गृहीत धरूया की आपण 10 शेअर विकले, ठीक आहे. आता बघा, किंवा एका शेअरचं जरी उदाहरण घेतलं आपण तरी 100 रुपयाच्या भावाने एक शेअर विकला आणि काय झालं मग, काही वेळानंतर त्या शेअरचे प्राइजेस खाली आले.
ठीक आहे, किंवा 90 रुपये झाले, 80 रुपये झाले, आणि मग त्यावेळेला काय केले, ते विकत घेतले. म्हणजे तो जो डिफरन्स राहील, 100 रुपयाला विकला सकाळी शेअर आणि तो दुपारनंतर काय केला, 90 रुपयाला खरेदी केला, म्हणजेच 10 रुपयाचा काय झाला त्या ठिकाणी नफा झाला. म्हणजे अगोदर नसताना ते विकले होते जास्त भावामध्ये आणि मग स्वस्तात घेऊन वापर केले. ठीक आहे, तर याला म्हणायचं short selling. आता बघा, म्हणजे आपण कांद्याचं उदाहरण पाहिलं होतं, ते एक साधं सरळ सोपं होतं, पण इथे मात्र काही मर्यादा आहेत, काही नियम आहेत, तर ते आपल्याला या ठिकाणी फॉलो करणं गरजेचं आहे. मग ते कोणकोणते आहे बघा. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की शेअर मार्केटचा एक टाइम असतो, बरोबर. मग त्या टाइम पिरियडमध्येच आपल्याला trading करावी लागते. मग मार्केट बंद होण्याच्या अगोदर तुम्हाला ते शेअर खरेदी करणं गरजेचे आहे, बरोबर, जे सकाळी तुम्ही विकलेले आहेत. ठीक आहे, हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे. दुसरा पॉईंट या ठिकाणी हा आहे की बघा, बघायला सोपं वाटते की आपल्याला माहिती आहे की या ठिकाणी शेअरच्या प्राइजेस कमी होणार आहे, कमी होऊन आपण ते खरेदी केला तर आपला नफा होतोय. पण जर ती किंमत कमी न होता वाढली तर होऊ शकतं ना असं, एखाद्या वेळेस अंदाज चुकू शकतो किंवा वेगळंच काहीतरी घडू शकतं मार्केटमध्ये, असं बऱ्याच वेळेला घडतं. तर मग त्या केसमध्ये तो जो लॉस आहे तो किती होईल? बघा, 100 रुपये किमतीला असणारा शेअर सकाळी विकला होता, अपेक्षा होती की तो 90 रुपयापर्यंत खाली येईल, मग घेऊन वापस करता येईल, पण तो खाली न येता तो वरच गेला, 110 120 रुपये. मग वरती त्याला काही मर्यादा आहे का? नाही. मग शॉर्ट सेलिंगमध्ये महत्वाचा पॉईंट हा आहे की इथं लॉस जो आहे तो अनलिमिटेड आहे, लॉसला त्या ठिकाणी काही मर्यादा नाहीये. ठीक आहे, आता बरेच लोक ही trading करताना व्यवस्थित स्टॉप लॉस वगैरे लावतात, तो भाग बाजूला राहिला. ठीक आहे, पण या ठिकाणी काय लक्षात घ्यायचे की ते नुकसान सुद्धा होऊ शकतं. आता पुढचा महत्वाचा मुद्दा बघा, मी परत तुम्हाला कांद्याच्या उदाहरणावरून सांगते की समजा कांद्याच्या बाबतीत पण हे उलटं झालं, 30 रुपये किलोने कांदे उसने घेऊन विकले, पण ते खाली आलेच नाही, त्याच्या किमती वाढतच गेल्या, 30चे 35 झाले, 40 झाले, 50 झाले, आणि आता तर मित्राला कांदे देणं गरजेचे आहे, बरोबर. मग मला सांगा, 50 रुपये किलोने पण तुम्ही घेऊन द्याल, पण समजा कांदेच नाही आले मार्केटमध्ये तर मग तर मित्राला द्यावेच लागतील, कसे देणार? मग अशी परिस्थिती शेअर मार्केटमध्ये सुद्धा येते. जर तुम्ही जे मार्केट टायमिंग आहे त्या टायमिंगच्या अगोदर जर ते शेअर तुम्ही बाय नाहीच केले तर पहिला पॉईंट आहे की तुमचा जो ब्रोकर आहे तो तुमची पोझिशन स्क्वेअर ऑफ करतो. म्हणजे काय करतो की ते आपोआप ऑटोमॅटिक बाय करून टाकतो आहे त्या प्राइसला, मग महाग असेल स्वस्त असेल, ठीक आहे. मार्केट बंद होण्याच्या अगोदर 3च्या नंतर 3:15 पर्यंत जनरली काय होतं की ब्रोकर जे आहेत ते ऑटोमॅटिक ऑर्डर जे आहे ते स्क्वेअर ऑफ करतात. पण इन केस ते झालं नाही, त्या ठिकाणी सेलरच कुणी भेटला नाही का, म्हणजे ते शेअर विकणारच कुणी नाही भेटलं, असं होऊ शकतं कधी कधी, ठीक आहे. मग त्या केसमध्ये तुम्हाला ते शेअर बायच नाही करता आले, मग या केसमध्ये काय होईल, तर तिथे बघा काय होतं, तर एक तर काय होतं की मार्केट संपल्यानंतर काही ऑप्शन होतात ब्रोकरचे वगैरे आणि त्या ठिकाणी त्याची सेटलमेंट केली जाते. मग आहे त्या भावामध्ये तुम्हाला ते शेअर बाय केले जातात आणि त्याची वसुली तुमच्याकडून केली जाते. हा एक महत्त्वाचा मुद्दा. आणि त्याच्या व्यतिरिक्त पुन्हा तुम्ही वेळेत शेअर बाय न केल्यामुळं सेबी काय करते, एक पेनाल्टी लावते. मग त्याचे पण वेगळे चार्जेस तुम्हाला पे करावे लागतात. तर ह्या गोष्टी पण काय करणं गरजेचं आहे, लक्षात घेणं गरजेचं आहे. तर short selling जे आहे ते ऐकायला थोडंसं सोपं वाटतं की आपण विकले आणि घेतले, पण ह्या पण गोष्टी आपल्याला काय पाहिजे, माहिती असायला पाहिजे की शॉर्ट सेलिंगमध्ये कोणकोणत्या गोष्टी आहेत की ज्या गरजेच्या आहेत. I hope तुम्हाला इथपर्यंत क्लिअर झालं असेल की आपण शेअर अगोदर विकतो आणि आपल्याला मार्केट बंद होण्याच्या अगोदर ते खरेदी करणं गरजेचं आहे. मग बघा, short selling करते वेळेस हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे की या ठिकाणी अपर सर्किट तर लागत नाही त्या स्टॉकला जास्त, बरोबर आहे. जर खाली यायच्या ऐवजी वरतीच जर गेले आणि मग त्या ठिकाणी अपर सर्किट लागलं तर काय होईल, बरोबर, तिथे परत तुम्हाला वरच्या प्राइसला शेअर घ्यावा लागेल, नाहीच घेता आला परत तर तो प्रॉब्लेम होईल, एक तर पेनाल्टी पण लागेल, चार्जेस पण द्यावे लागतील. ठीक आहे ना, ह्या गोष्टी पण व्यवस्थित लक्षात घेणं गरजेचं आहे. ठीक आहे, I hope तुम्हाला हे short selling संदर्भात समजलं असेल. तर फक्त एवढं सांगू इच्छिते की short selling करायचं असेल तर ह्या सगळ्या गोष्टीचं तुम्हाला काय आहे त्याची माहिती करणं, व्यवस्थित रिसर्च करणं गरजेचं आहे. I hope तुम्हाला हे समजलं असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.